मित्रांनो नमस्कार. टॉप क्वालिटी मध्ये विक्रीसाठी आहे बीटल बोकड, बरबरी बोकड, विलायती मेंढे आणि कोटा पाठी आणि बोकड आहेत. हे पहा, सुरुवातीला हा बीटल बोकड पहा, बाकी पुढे पाहूयात. क्वालिटी पहा मित्रांनो, कानाची लांबी रुंदी, बॉडी स्ट्रक्चर, लेंथ, हाईट, पंच फेस सर्व काही टॉप मध्ये. 42 हाईटचा बोकड आहे मित्रांनो, वजन 70 किलोच्या आसपास. याची फायनल किंमत सांगितलेली आहे 35,000 रुपये. उंची 42, वजन 70 किलोच्या आसपास. टॉप क्वालिटी बीटल. आणि यानंतर हे पहा बरबरी, हे दोन बोकड आहेत. या जोडीची किंमत सांगितलेली आहे 15,000 रुपये. टॉप क्वालिटी बरबरी जोडीची किंमत 15,000 रुपये. हे दोन बरबरी बोकड. आणि यानंतर हे पहा समोर टॉप क्वालिटी कोटामध्ये डावीकडचे बोकड आहेत आणि उजवीकडच्या पाठी आदन पाठी बोकड आहेत मित्रांनो. प्युअर कोटा टॉप क्वालिटी. यांची किंमत सांगितलेली आहे 15,000 रुपये पर नग फायनल. आदन पाटी बोकड आहेत, प्युअर कोटा टॉप क्वालिटी, 15,000 रुपये पर नग फायनल किंमत. पाहू शकता यांची पण क्वालिटी आपण. आदंत पाठी आहेत आणि बोकड. यानंतर हे पहा विलायती मेंढे, आदंत मेंढे आहेत मित्रांनो, विलायती टॉप क्वालिटीमध्ये पाहू शकता आपण. विलायती आदंत मेंढे, कोपरगाव शिर्डीजवळ आहे मित्रांनो, अहिल्यानगर जिल्हा. मोबाईल नंबर आहे 9325193467. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास. आणि कृपया विनाकारण कॉल करू नये अशी विनंती आहे फार्मचे ओनरची. तसेच बीटल शेळ्या क्वालिटी आणि क्वांटिटीमध्ये पण आपल्याला पाटी बोकड पण भेटतील. धन्यवाद.